खाटमोडे ही करमाळा तालुक्याची शान एवढ्या लांबून दिवे गव्हाणहून आपल्या इथं आपल्या मानासाठी आपण त्यांना आमंत्रित केलं आणि ते इतक्या लांब आल्याबद्दल सर्व वाकडी ग्रामस्थातर्फे तुम्हा शंकर पार्वतीचं लाख लाख धन्यवाद. तुम्ही आला.
कोणा बसाय ना अजून कुठं जायचं फिचाय काय काही कदा आणायचंय आम्हाला कुठनं? <laughs>
जीवामुखी समसमिता अति दीर्घ चारी हाता, केश निळ कठीण तेथा उभे दिसता शूळ जैसे.
सिद्धिबुद्धीचा दाता गणपती बाप्पाला वंदन करून, प्रभू रामचंद्राला वंदन करून, श्रोते सज्जन मायबापचे नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान त्या ठिकाणी काळनेमीचं वर्णन चाललेलं आहे. अतिशय त्या ठिकाणी चार तोंडाचा असणारा, चार हाताचा असणारा, जिभा लाला करणारा असा निळ्या केसाचा असणारा, शिवासारखे केस डोक्यावर असणारा, विद्रूप असणारा कालनेमी राक्षस होता असं ग्रंथकर्ते बोलत आहेत.
अति तिखट दाढाचारी मुख समान पर्वत दरी, खापरायसा काळा शरीरी मुखे चारी समसमिता.
आणि चार तोंडाचा असणारा, पर्वत दरीसारखं त्या ठिकाणी मुख असणारा, त्या ठिकाणी दाढा लाला करणारा असा असणारा कालनेमी राक्षस होता.
वृक्ष रोविले जैसे असती तैसे हात पाय दिसती, भिंगुळवाणी शरीर कृती देखता भीती यमकाळ.
आणि एखाद्या त्या ठिकाणी पर्वतावर ज्याप्रमाणे वृक्ष दिसतात त्याच पद्धतीने याचे केस होते. भिंगुरवाणी म्हणजे अतिशय कैकाला सुद्धा त्या ठिकाणी भीती वाटावा असा त्याचा त्या ठिकाणी अवतार होता.
अति भयानक शरीर त्या प्राती दश शिरा, तू वाजावनी सत्वर पर्वतेंद्र ठाकवा.
आणि आपण वर्णन केलेल्या कालनेमीला रावण पुन्हा पुन्हा विनंती करतोय, हे कालनेमी राक्षस तू लवकरात लवकर जा आणि हनुमंत बाप्पाला अडवण्याचं काम कर.
लवनाद सकळ समुद्र कुशद्वीप समग्र लंगोनी शिरा समुद्र पर्वतेंद्र ठाकावा.
आणि लवणादी म्हणजे मिठाचा समुद्र आहे, त्याच्या पुढे असणारे कुशदीप बेट आहे, त्याच्या पुढे असणारा दुधाचा समुद्र आहे आणि त्याच्या पुढे असणारा द्रोणागिरी पर्वत आहे.
हॅलो, ऐका, या जोडीसाठी हवापा महादेव महाराज फाटक एकावन्न रुपये दिलेले आहेत. कलावतीबाई गायकवाड यांच्याकडून एकशे एक रुपया, हबापा विठ्ठल महाराज उकिरडे यांच्याकडून एकशे एक रुपया, भगवान जगदाळे यांच्याकडून एकशे एक रुपया. धन्यवाद.
तुझ नाम वेग गमन म्हणून आलो तुझ शरण. तेथे गेला कपी नंदन त्यासी विघ्न करावे.
हे कालनेमी राक्षसा, तुला नभो वेगाने म्हणजे ढगाच्या वेगाने जाता येतंय म्हणून मी तुला शरण आलेलो आहे. तेथे असणाऱ्या द्रोणागिरी पर्वतावर हनुमंत औषधी आणण्यासाठी निघालेले आहे. तू लवकर जा आणि औषधी घेऊन ये.
काळ नेमी एक विनंती लक्ष्मण भेदली सी शक्ती उदया येता गभस्ती सौमित्र निश्चिती मरेला.
हे कालनेमी, माझी तू विनंती ऐक असणारे, मी लक्ष्मणाला त्या ठिकाणी ब्रह्मशक्ती मारलेली आहे आणि सूर्य उगवल्यावर लक्ष्मण मरणार आहे.
हॅलो हॅलो, गायनाची कला गायकाला जाण आहे. हबापा याकूब महाराज शेख बावचीकर या भाविकाकडनं एकशे एक रुपयाचं दान आलेलं आहे. तसेच शंकर महाराज जगताप वाकडीकर एकशे एक रुपयाचं दान. दत्तात्रेय निकाळजे पुणे या भाविकाकडनं पाचशे रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
या लागी वायुनंदन करोणी सवेग उलटना दिव्य औषधी आणना स्वयं लक्ष्मण उठविला.
आणि हे कालनेमी राक्षसा, हनुमंत औषधी आणण्यासाठी निघालेले आहे आणि तू जर लवकर नाही गेला तर हनुमंत बाप्पा औषधी घेऊन येईल आणि लक्ष्मण बंधूला उठवेल.
उदयान येता गभस्ती आणनी औषधी समस्ती वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करून गेला.
आणि प्रतिज्ञा मारुती करून गेला म्हणजे हनुमंत बाप्पा प्रभू रामचंद्र प्रतिज्ञा केलेली आहे. सूर्य उगवण्याच्या आत मी औषधी घेऊन येतो.
तत्काळ औषधी आणून आताची उठेल लक्ष्मण, मग त्यासी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुरबळी.
आणि जर हनुमंत बाप्पाने औषध आणलं आणि लक्ष्मण जर उठला तर प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण हे दोघंही असणारे.